गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज रंग ऑरेंज. तर काय झालं, मला व्हिडिओ अपलोड करणं होतं आहे का नाही आज पॉसिबल माहीत नाही, बट आजचा केशरी रंग, ऑरेंज रंग हा इतकं सुंदर की अग्नी अग्नी असतो, अग्नीचा प्रखर अग्नीचा रंग तुम्ही पाहिला आहे का? अग्नीचा रंग कसला असतो तुम्ही सांगू शकाल? अजून भगवा रंगही म्हणू शकतो आपण, थोड्याफार फरकाने. ऑरेंज हा जो रंग आहे तो म्हणजे आता हिंदू धर्मात तर त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ब भगवा हा कसं आहे आध्यात्मिकदृष्ट्या, म्हणजे ते जे तुम्ही साधू संत आपण पाहतो दाखवले जातात, तर साधू संतांचा रंग कुठला होतो? भगवा होतो. तर हा ऑरेंज कलर जो आपण म्हणतो ऑरेंज कलर, तर केसरी रंग किंवा ऑरेंज रंग किंवा हा भगवा जो येतो तर हा त्याच्यामध्ये येतो सगळा ऑरेंज कलरमध्ये. तर अध्यात्माचं हे प्रतीक आहे. म्हणजे तुमचे बाकी सगळे रंग तुम्हाला सगळं सांगतील, पण हा जो भगवा रंग आहे तो फक्त एक परिपूर्णता किंवा त्याचा तो सिद्ध आहे, त्याला काही सिद्ध करायची गरज नाही. एक त्याग, समर्पण आणि म्हणजे म्हणतो ना आपण की स्पेशल इफोर्ट्स घेणं हे लागत नाही त्याला, तो त्याचा तो सिद्ध आहे भगवा रंग. आता ते हिंदू धर्माबद्दल बोलायची गरज नाही, जे हिंदुत्ववादी किंवा जे काय जे काय असतात सगळेजण त्याच्यावरनं मतं वगैरे मांडायला तर सगळे बसलेलेच आहेत, आपल्याला त्याच्याकडे जायचं नाही. आपण समाजात काहीतरी चांगलं करण्यासाठी आपण हा विचार करतोय. सो फार खोलात विचार करण्यापेक्षा ऑरेंज कलर मी माझ्या दृष्टीनं असा विचार करून सांगेन तुम्हाला की आध्यात्मिक आपण याचा अभ्यास करू शकतो. आध्यात्मिक दृष्टीनं व्यवस्थित आपण एक परिपूर्णतेकडं जाण्यासाठी हा रंग आपण म्हणू शकतो. म्हणजे जेव्हा आपले उपवास चालू होतात आपण पाहिलं तेव्हा पहिलं श्रवण, कलर रंग पण तसेच येतात, कलर पण तसेच येतात. श्रवण केलं आपण, त्यानंतर काय केलं, कीर्तन केलं, त्यानंतर काय केलं आपण, श्रवण कीर्तन मनन केलं. आता काय आपला प काय आहे, पाच सेवन आहे, बरोबर. मग आपली ही जी भक्ती आहे तर ही भक्ती बघा आता इथून पुढं आता एक एक टप्पा पुढं जातो. सो हा जो टप्पा आहे तो भक्ती रसाकने तल्लीन होण्याचा टप्पा आहे, ठीक आहे. तर ऑरेंज कलर भगवा हा अतिशय म्हणजे एक एक नवीन पहाट देणारा सूर्य उगवण्याआधी, सूर्य उगवण्याआधीही आकाश कसं असतं, ऑरेंज, लाल बुंद सूर्य असतो तो, पण ते सूर्य उगवण्याआधीची पहाट, तो जो प्रसन्न प्रफल प्रफुल्लित जे वातावरण असतं ते म्हणजे ऑरेंज. तो तो भगवा, तो तो केशरी, तो तो ऑरेंज कलर, असं त्याचं महत्त्व आहे. आणि आज विषय आपल्याला कोणता मांडता येईल की म्हणजे मी ठरवून कोणताच विषय बोलत नसते. जे प्रसंग आजूबाजूला घडतात किंवा जो अनुभव येत असतो तर त्याच्याबद्दल बोलत असते मी. तर आज जर आपण बोललो तर भगवे झेंडे, हिरवे झेंडे आणि आणखी कुठले झेंडे याच्यावर गंमत असं पाहते मी की समाजात जे खूप चालतं की हा पक्ष तो पक्ष, अमका झेंडा तमका झेंडा, हा कलर, कलरवरून एवढे धर्मत्व धर्म वगैरे भांडत बसतात, सगळं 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 ठीक आहे. <laughs> पण मतं देताना गंमत असते हा. पण याच्यात मला गम मतं देणाऱ्यांचं सांगते मी, ते आपण मतदार आहोत, आपण सामान्य नागरिकांसाठी व्हिडिओ आहेत, आपण आपलं जगण्याचं कसं किंवा एक पालकत्व म्हणून किंवा आपण एक समाजात शिकवण्यासाठी, शिकवण्यात पत्नी महान नाही आहे, मी माझी मतं मांडत असते, कोणाला आवडतात कोणाला नाही आवडत, मी माझं बोलत असते, कोणाशी वैयक्तिक तर बोलत नसतेच. तर आपण जेव्हा मतदान करतो ना, मतदान, मी एक फंडा शिकला आहे, म्हणजे मी एक फंडा माझ्या डोक्यात आला आहे, तर तुम्हालाही आवडतोय का बघा, की हे जे उभे राहतात ना इलेक्शनला किंवा अजून हे ह्यांचं बिहेवियर बघायचं, त्यांना हे न सांगता म्हणजे असं केलं पाहिजे खरं की एक वर्षभर ह्यांचा फक्त फॉलो ठेवायचा. म्हणजे हे जिथे जिथे गेलेत ना, आता समजा आज आज पंधरा ऑगस्ट आहे, तर इथून पुढच्या पंधरा ऑगस्टपर्यंत असं एक ठराविक स्पेसिफिक तुम्ही त्यांचं बिहेवियर बघायचं. ही लोकांच्यावर फक्त कॅमेरे लावायचे किंवा जिथे जिथे गेले तिथे कॅमेरे चेक करायचे. आणि जेव्हा राष्ट्रगीत लागतं ना, रोज मी ऑफिसला जाताना सकाळी तिथे एक इंग्लिश मिडियम आहे, तर तिथे ना रोज नेमका राष्ट्रगीत लागलेलं असतं. आता राष्ट्रगीताबद्दल आत्मीयता असावी, राष्ट्रगीताचं महत्त्व किती हे कोणाला सांगण्याची आता गरज नाही आहे, तेवढे तर आपण भारतीय आहोत, प्रत्येकाला आपल्या राष्ट्राचा अभिमान आहे. मी मी मूर्ख आहे की तुम्हाला मी शिकवत नाही आहे. एक अनुभव सांगते, आमच्या मॅडम गेल्या होत्या, म्हणजे आमच्या मॅडमने आम्हाला हे सांगितलं होतं की त्या जर्मनीला का जर्मनीमध्ये गेल्या होत्या फिरण्याला, तर तिथे काहीतरी अचानकच ट्रेनचा प्रॉब्लेम झाला आणि ट्रेनचा प्रॉब्लेम झाला तर ती ट्रेन बंदच पडली. एक किती दोन तीन मिनिट दोन मिनटं दोन ते तीन मिनटं हे सगळा प्रसंग.
तर ट्रेन जर आपल्या इथे एक मिनिट बंद पडली अचानक तर आपल्यात जो गदारोळ माजेल. एक दहा मिनटं मॅडम बोलल्या, ट्रेनचा इश्यू काहीतरी झाला होता, तर त्यांनी न नोंद केली म्हणजे ऑब्झर्वेशन. तर त्यांनी काय नोंद केली माहिती आहे का, आम्हाला ते सांगताना असं बोलल्या, म्हटलं एक दहा मिनटासाठी झाला असेल तो विषय, अडचण सगळ्या सगळं सॉर्ट आउट व्हायला दहा मिनिट लागले, दहा मिनटात ती ट्रेन वगैरे चालू, ते त्यांची ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी. बट जेव्हा ती ट्रेन बंद पडली, विदिन टू मिनिट्स, दोन मिनटाच्या आत काय झालं असेल तिथं, त्यांचं त्यांचं जर्मनीचं जे नॅशनल अँथेम आहे, राष्ट्र त्यांचं जे राष्ट्र काय असेल राष्ट्रगीत, नॅशनल अँथेम चालू झालं. नॅशनल अँथेम चालू झालं, त्यांचं ना त्यांचं नॅशनल जे काय त्यांचं काव्य असेल ते काय त्यांचं गीत ते चालू झालं की पूर्णतः स्तब्ध शांतता होती, कसलाही गदारोळ झाला नाही, काही झालं नाही. आणि त्या ट्रेनचा विषय तोपर्यंत त्यांनी सॉर्ट आउट केला, टेक्निकल इश्यूचा होता तो क्लिअर झाला आणि ट्रेन चालू झाली. हेच जर आपल्या भारतात कधी झालं तर, हे जर मॅडमनी आम्हाला तेव्हा हा प्रश्न विचारला की हे जर भारतातच झालं असतं तर विदिन टेन मिनिट्स काय प्रतिक्रिया झाली असती आहेच. मॅडमने आम्हाला विचारून हा प्रश्न मी सांगितलं होतं की आता तुम्ही सांगा. मग प्रत्येकानं आपापली मतं दिली होती की दहा मिनटात. तर तुम्ही जे ऐकताय ना व्हिडिओ, ज्यांना आवडतात माझे व्हिडिओ पाहायला, तुम्ही तुम्ही विचार करू शकता की दहा मिनिट समजा आपण प्रवास करायला गेलो आणि दहा मिनिट जर ट्रेन बंद झाली, देव न करो, तर आपली प्रतिक्रिया काय झाली असती. किंवा साधं आपण रस्त्याने जातोय, बघते मी रस्त्याने जाताना त्या टायमिंगला त्यांचं ते स्कूलच्या टायमिंगला त्यांचं ते राष्ट्रगीत चालू असतं, ते राष्ट्रगीत चालू जाणारे येणारे थांबत नाही का, म्हणजे ते राष्ट्रगीत आणि ते त्यांचा काही संबंध नसतो. राष्ट्रगीत फक्त शाळेत असतं, it's okay. हे सगळे अडाणी फिरत असतात रस्त्यावर. राष्ट्रगीत म्हणल्यानंतर, ऐकायला आल्यानंतर जिथल्या तिथं थांबायचं लेसन मला वाटतं आता मुलांना तो धडा पण आहे. मी मी जेव्हा क्लासेस घ्यायचे ना तेव्हा मी ते पाहिलेले. तो आता त्यांचं मला नाव नाही आठवत आहे, ते मिलिटरीत वगैरे काहीतरी होते असं थोडंसं आठवतं स्पष्ट. तर ते पाण्याचा घडा घेऊन चालले होते आणि राष्ट्रगीत ऐकायला आलं होतं, फटकन त्यांच्या हातातून तो त्यांनी घडा सोडला आणि फटकन घडा फुट फुटला तो आणि ते तिथंच उभे राहिले, किंवा तो हंडा पडला असं काहीतरी ते निसटला. महत्त्वाचा मुद्दा ह्याच्यातून काय होता की राष्ट्रगीत त्यांच्या कानावर पडलं की ते आहेत तिथंच स्तब्ध झाले. मग तुम्हाला देशाचा अभिमान आहे, तुम्ही मतं मागायला येता, ह्यांनी राष्ट्रगीत हे जे जेवढे जिथे जिथं जिथं चोवीस तासात फिरत असेल, कधीतरी यांना राष्ट्रगीत ऐकायला येत असेल, तेव्हा ह्यांची प्रतिक्रिया काय असते ना हे लक्षात घेतलं पाहिजे आणि मग यांना मतं द्या. कॅटेगरी ठे ठरवू नका, त्याची इस्टेट किती आहे, तो दाखवतोय किती, तो झाकतोय किती, ते नका बघू.
जे एक नेत्यासाठी जे गुण आहेत ना ते बघा. योगायोगानं आम्ही आता राष्ट्र म्हणजे एखादं झेंडावंदनला जाण्याचं महत्त्व हे आम्हाला शाळेत तर प्रत्येकांना सांगतात, पण आम्हाला ते जबरदस्तीनं आमच्या मम्मीनं वधवून घेतलं. ते छान वाटतं मला. तर वडील जायचेच त्यांचे ते झेंडावंदनला. पण मग आम्ही पण कॉलेजला गेल्यानंतर जरा हवा जाते ना डोक्यात, एफ वायला असेल आम्हाला काय गरज आहे, आम्हाला सुट्टी एन्जॉय करायची. ती मला ओरडली लिटरली, म्हणाली आवरायचं आणि झेंडावंदनला जायचं. म्हणजे भावंड छोटी होती तेव्हा, त्यांच्या शाळेत ती मला घेऊन गेली झेंडावंदनला. अजूनही माझी मम्मी, तिचं वय काय असेल, ती अजूनही झेंडावंदनला आवर्जून जाते. आणि तो एक मुद्दा म्हणजे काही गोष्टी अशा आहेत ना प्रत्येकाच्या असतात, आपल्या कोणाच्या आपल्या आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये, आईवडिलांच्यामध्ये, आजी आजोबा असतील किंवा रिलेटिव्हमध्ये कोणी, त्यांचा एक एक विचार आपल्याला भावून जातो. ते मला तिचं इतकं रिस्पेक्ट वाटली तेव्हा. तेव्हापासून आजतागायत मीही कधीच माझं झेंडावंदन चुकवत नाही. म्हणजे मला बाळ झालं होतं, सोम झाला होता नोव्हेंबरमध्ये, त्यानंतर जे जानेवारीत आलं होतं ना तेव्हाही मी त्याला घरात ठेवून झेंडावंदन, घराशेजारीच असल्यामुळं ते मला शक्य झालं, पण मी ते झेंडावंदन नाही चुकवलं. म्हणजे झेंडावंदन कर केलंच जातं. तर झेंडावंदन हे जसं महत्त्वाचं आहे प्रत्येक नागरिकासाठी, ठीक आहे तुम्ही झेंडावंदन तर नसाल करत, एक नागरिक म्हणून तुम्हाला समजा सूट दिली, पण जे मतं मागायला येतात ना ते तर झेंडावंदनला असतात, मस्त खादी बिदी घालून ओके ओके टाकाटक असतात. पण हेच खरोखर राष्ट्रगीत लागतं तेव्हा हे कसे असतात, कुठं कानावर पडल्यानंतर ह्यांचं वागणं कसं असतं, थोडासा शोध घ्या आणि मतं द्या. हा एक फंडा चालू करावा. <laughs> हे कोणालाही मला वैयक्तिक बोलायचं नाही आहे, काय नाही. एक माझ्या मनात आलं की जाताना राष्ट्रगीत कानावर आलं की आम्हाला ते स्कूल म्हणजे ते ते असं बरंच बरंच शाळेत पण असं बिंबवलं गेलं की थांबलं पाहिजे. आणि खरंच ते आतून आलं. आमच्या कॉलेजला असताना त्या मॅडमने पण सांगितलं होतं की जर्मनीत जर असं होत असेल तर आपल्या इथं मग ते राष्ट्रगीत कुठंही ऐकायला येऊ देत, जनगण मन सुरू झालं की आपल्या मनानं थांबलं जातं. मग कोण बघतंय कोण बघत नाही आपल्याकडं बघून, पण मनात येतं आपल्याला, खरं ते मनात येतं, प्रत्येकाच्या मनात येतं, प्रत्येकाला ती जाणीव होते, अरे राष्ट्रगीत आहे. एक क्षणभर मनात विचार येऊन जातो थांबावं, तर आपण म्हणतो काय रस्त्यात कसं थांबायचं, कोण काय म्हणेल, हा एक दुसरा लगेच विचार येतो आणि तो व्यक्ती आपण तशीच पुढे जातो. प्रत्येक व्यक्तीचं प्रत्येक व्यक्तीचं हेच होतं, जग काय म्हणेल किंवा कोण काय म्हणेल किंवा कसं दिसेल ते. अरे आतून तुम्हाला जेव्हा येईल ना की थांबावं, राष्ट्रगीत ऐकायला येते ना, जिथं आहेस तिथंच थांब. मग तू कुणी असो, तुझं वय किती असू दे, तू साठ वर्षाचा असू देत, तुझं वय दहा असू दे, तुझं काही असो, तू भारतात राहतो ना, भारतात राहतो ना तू, जिथं ऐकायला येईल तिथे तू स्तब्ध राहा. रस्त्याच्या मध्ये असशील तर रस्त्याच्या कडेला एका मिनिटात ये. आणि तू किती हो, सत्तेचाळीस सेकंदाचं मला वाटतंय ते होतं, सत्तेचाळीस सेकंद म्हणजे एक मिनिटाच्या आतच ते संपतं.
बरोबर ना? घड्याळ लावून बघा ते किती मिनटात संपतं, किती सेकंदात संपतं. तर समजा एक तेवढ्याने काहीच बिघडत नाही. आता योगायोगानं मलाही माहीत नव्हतं, पण मी जाताना जर समजा माझ्या कानावर राष्ट्रगीत आलं तर ॲटोमॅटिकली ते होतं माझ्याकडून. आणि जे मी व्हिडिओ बनवते ना त्या गोष्टी माझ्याकडून जर होत असतील तरच मी त्या व्हिडिओ बनवत असते. मी दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण अशा कुठल्याच गोष्टी घेत नाही. मी कपड्यावरून बोलू शकले असते, पण मी स्वतः पॅन्ट शर्ट घालते. मला आवडतं, मला अंगाभरून कपडे आवडतात. पॅन्ट शर्ट घालणं, साडी घालणं हा माझा आवडीचा गोष्ट आहे. माझ्या मग ती वय साठ वर्षाची आजी जरी मी झाले तरी मी पॅन्ट शर्ट आवडीनं घालणार. म्हणजे म्हणजे मला म्हणायचं आहे असं की हे घालू नका, ते घालू नका. मी कुठली गोष्ट जेव्हा माझ्या मनाला पटेल ना तेव्हा मी ती करते. मग जेव्हा तुम्ही जो व्हिडिओ बघताय तुम्हाला जेव्हा पटेल मनाला की राष्ट्रगीत ऐकायला आलं की आहे तिथं थांबणं गरजेचं आहे, तर त्या दिवशीपासून तुम्ही नक्की थांबा. आणि हा तुमच्यात झालेला बदल मला पाहायला फार आवडेल. म्हणजे मला सांगूच नका तुम्ही उभे राहायला, तर तुमच्या मनाला सांगा आणि तो तो आनंद घ्या. आणि तुम्ही उभे राहिलेले पाहायला की मागं जेव्हा चार जण उभे राहतात ना स्तब्ध, तेव्हा हा विचार जिंकेल. शुभदा नाही, हा शुभदा असे बरेच जण पेरतात, त्यातला हा एक विचार झाला. हा एक विचार आहे राष्ट्रगीत ऐकायला आलं की तुम्हीही स्तब्ध तिथंच उभे राहत जा. मी जाताना थांबते, जेव्हा कानाला येईल तेव्हा पटकन साईडला होतं आणि थांबायचं तिथेच. आणि मी राष्ट्रगीत मोठ्याने म्हणते, मला आवडतं ते जनगण मन म्हणायला. आणि बा झालं की मी चालू लागते. पण माझ्या लक्षात आलं की आपण थांबलेलो दिसलो ना की तिथं एक जण असू दे, कुणी असू देत, पण ते थांबतात. हा बदल आहे. म्हणजे आपण थांबलो म्हणजे सुरुवात, पहिला प कुणीतरी करणं गरजेचं असतं. आणि तो पहिला प फक्त आपण निमित्त व्हायचं आणि ॲटोमॅटिक होतं. म्हणजे आयुष्यात आपण म्हणतो ना पहिला घास, मला ते पहिलं पहिलं फार आवडतं. म्हणजे मला थोरलं व्हायला सुद्धा खूप आवडतं. म्हणजे नशिबाने मी थोरलीच आहे, भावंडामध्ये पण मी थोरलीच आहे. आमच्या बऱ्यापैकी भावकीमध्ये बऱ्यापैकी मीच थोरली होती असं मला वाटते. माझं कोण मोठे माझा शोध घेतला पाहिजे तसं. बट थोरले पण हा आ आणि लग्नानंतर पण मला स्वप्न होतं की मला थोरलंच व्हायचं आहे. मग पहिलं पहिलं हे एक स्वप्न होतं. म्हणजे ते पहिलं पहिलं डोक्यात भिनलं आहे. मला थोरली सून व्हायचं होतं. चा तीन पिढ्यात मी थोरली झाले, मला याचा आनंद आहे. आणि पण हे सगळं पहिलं पहिलं मला आलं आहे. म्हणजे ऑटोमॅटिकली मला चौथ्या पिढीचा पहिलं बाळ पण आमच्याकडून झालं. ते पहिलं म्हणजे सगळ्यात पहिलं मला करायला आवडतं पहिल्यापासून. ते अनावधानानं मग ती पहिलं म्हणजे पहिला नंबर मारायचा नसतो बरं का. जी गोष्ट आपण पायंडा पाडणं, एखादी गोष्ट सहज समाजात कशी रुजते ह्याचा मुळाशी मी जाऊन म्हणजे त्याचा अभ्यास केला मी. मूळ जा बघायचं की तुळशीला पाणी घालणं, तुळशीला पाणी का घालायचं? मी आमची आजी कायम तुळशीला पाणी घालायची. आई, आम्ही तिला आई म्हणायचो. आई, तुळशीला तू पाणी का घालतेस? रोज घालायची ती. मला म्हणाले, अगं फारसं काय माहीत नाही, पण प जी ती स्त्री पुरुष तुळशीला पाणी घालते ती पवित्र असते, एवढंच तिने मला. मग मी अभ्यास केला, ती तुळशीला पाणी का घालते, रोज तुळशीला पाणी का घालते? मग मी अभ्यास केला, मग मी त्याच्या प्रार्थना शोधल्या. तेव्हा काय मोबाईल नव्हता असला, कॉलेजला असताना. मग मी एस वायमध्ये असल्यापासून तुळशीला पाणी घालते. आंघोळ झाली की तुळशीला पाणी घालणं आमच्या म्हणजे घरात म्हणजे बऱ्यापैकी प्रत्येकजण घालतो. मग ते मम्मी आमची घा म्हणजे बरेच घर आमच्या घरात सगळेजण घालतात, सगळे प्रत्येकाच्या घरात प्रत्येकजण घालत असतो. पण मा मला सांगायचं असं की जेव्हा आपल्या मनाला पडेल ना एखादी प्रथा, त्याचं रिझन मी विचार करते. त्या हळदी कुंकूमध्ये पण बघा अभ्यास केला, ती हळदच का आधी लावायची, की मग मला त्याचं म्हणजे प्रश्न पडल्याशिवाय उत्तर येत नाही. मग प्रश्न तर पडला पाहिजे ना. मग ती तुळशीला पाणी घालायचं रिझन जेव्हा मला कळलं ना, तेव्हा एस वायपासून मी पाणी घालते. आता तुळशीला पाणी का घालायचं ह्याचं रिझन तुम्ही शोधा, आणि असंच ओघाओघानं सांगेन मी कधी. तर ते तुळशीला पाणी घालताना काय म्हणायचं हेही सांगेन मी. तुम्हाला तुळशीची प्रार्थना मला एका आजीने दिली, ती मी ती लिहून काढली. आणि म्हणजे ती माझी आजी नव्हती खरं तर, त्या अशा त्या कीर्तनात वगैरे येतात ना भजनामध्ये, काल्या काल्याच्या ह्याला का ह्याला, तेव्हा मला आवडायला म्हणजे मला आवडतात वयस्कर लोक. मग त्या आजीने मला ते मला हे दिली होती काय ती प्रार्थना दिली होती त्यांनी, ती मी तुम्हाला सांगते, बघा तुम्हाला आवडते का. एक सकाळी आपली आंघोळ झाली की आपण तुळशीला पाणी घालतो, तर तेव्हा काय म्हणायचं? आता ते जिचं पाणी घालताना ॲटोमॅटिक मला ती प्रार्थना येते, तर मला ती प्रक्रिया प्रक्रिया केल्यासारखं करावं लागेल आता. <laughs> ओम श्री दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. एक मिनिट.